या ठिकाणी या नवरी मिळे हिटलरला या मालिकेमध्ये हा एजे पूर्ण वेडा झालेला आहे. अक्षरशः त्याला जिथं तिथं ही लीलाच दिसत आहे. ऑफिसमध्ये पण या विश्वाला लीला म्हणून मिठी मारतो आणि जिथं जाईल तिथं या ठिकाणी लीलाच दिसते. फार तो प्रेमात या लीलाच्या वेडा झालेला या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. पण या सगळ्या ज्या गोष्टी जाणून घेण्यात अजून जर तुम्ही माझा हा Marathi Malika lover हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनल तुम्हाला यापुढे पाहायला मिळत राहतील. तर प्रेक्षकांनो, मला सुरुवातीला या ठिकाणी पाहायला मिळेल की इथे एजे ऑफिसला निघालेला असतो. एजे प्लीज नका ना जाऊ ऑफिसला, तुम्ही गेलात ना मला घरी खूप बोर होते, कंटाळा येतो, प्लीज नका ना जाऊ. तेव्हा एजे बोलतो ठीक आहे, तुला वाटतंय ना मी नको जायला, ठीक आहे नाही जात. हो असं कसं मी म्हटलं की लगेच तुम्ही तयार झाले नको जायला, हे घ्या बॅग, ऑफिसमध्ये काही कामं नाहीत का तुम्हाला? तेव्हा या ठिकाणी तो बोलतो आहे ना भरपूर काम आहे, पण तू अभि बोलली ना, अभि या शब्दातच सगळं आलं, त्याच्यामुळे मी थांबतो, जाणार नाही असं या ठिकाणी तो लीलाला बोलताना दिसत नाही. नाही असं कसं जावं तुम्ही, खूप कामं असतील, संध्याकाळी लवकर या, मी वाट बघेल. तेव्हा पुन्हा एकदा एजे म्हण अभि म्हण ना मला असं ती बोलताना दिसते तो. तेव्हा असं काय करतात, आताच बोलले ना, नाही प्लीज तू मला अभिमान नाही तर मग मी ऑफिसला जाणारच नाही. अहो असं कुठं असतं का, जा ऑफिसला, नाही मी जाणारच नाही. आणि तो या ठिकाणी बॅग ठेवताना दिसतोय. तेव्हा ही लीला बॅग येते, अहो अभि ऑफिसला जावं तुम्ही आज आणि लवकर या असं ती बोलताना दिसते. तेव्हा तुला वैताग येतो, खूप कंटाळतो दिवसभर, मग ठीक आहे तू यासाठी एक टास्क आहे तो तुला करावा लागेल. तेव्हा काय टास्क आहे, माझ्यासारखंच तुम्ही आता वागायला लागले असं सुद्धा ती बोलते. तेव्हा बोलते की एक काम कर, मला या ठिकाणी काय आवडतं म्हणजे माझ्यासाठी तुला काहीतरी करायचं आहे ना, मग मला काय आवडतं किंवा माझ्यासाठी असं काय करेल की जे मला बरं वाटेल हे तू कर. तेव्हा हे मला कसं कळणार असं लीला बोलते. हेच तर तुला शोधायचं असं बोलून तो निघून जाताना या ठिकाणी ऑफिसला इथे आपल्याला दिसतोय. आणि या ठिकाणी तुम्हाला पुढे पाहायला मिळेल की इथे खाली सरस्वती लक्ष्मी विचार करत असते, लीला आईचं म्हणजे सॉरी लीलाचं चाललंय तिचं काय कळेना मला, मागं एक दिवस काम केलं दिवसभर आणि आता गप्प बसले, हा कोणत्या कामाच्या ठिकाणी हात लावत नाही आहे. नक्की तिच्या मनात चालले तरी काय, आदर्श सून होण्याचा तिने प्लॅन कॅन्सल केलं काय काय, आता तिचा पुढचा प्लॅन कसं करणार. तेव्हा या ठिकाणी दुर्गा बोलते प्लॅन कसा करणार म्हणजे कळणारच ना, ती असं थोडं सांगणार आहे. म्हणजे लीला काही करणार म्हटलं तिचा गावगाव करते आणि कांगाव होतोच, त्याच्यामुळे फक्त त्याच्या पुढचा प्लॅन कसे फेल होतील याचा आपण विचार करायला पाहिजे असं या ठिकाणी ती बोलताना दिसते आणि लक्ष ठेवायला पाहिजे असं सुद्धा ती बोलताना दिसते. हे जे ऐकतात काय कोणावर लक्ष ठेवायला सांगताय तुम्ही असं तो विचारतो. तेव्हा काय नाही ही सर्व बोलून जाते लीला थोडं ही दुर्गा थांबवते, नाही लीलाने आजीला घरातलं कोणतंही काम करायला लागू नये ना याचंच मी सांगत होते.
आणि यानंतर चल जाऊ दे, ठीक आहे, मी ऑफिसला जातो. थांबा एजे, अहो तुम्ही टिफिन वगैरे घेतलाच नाही, थांबा देते. आणि या ठिकाणी नाही नको बोलतो मी, विश्वाकडून मागवेल काहीतरी. तेव्हा या ठिकाणी ही बोलते असं कसं, बाकीचे लोकं विसरले असेल टिफिन द्यायला, कामं करायला, एक दिवस काम करायचं दाखवायचं, दुसऱ्या दिवशी करायचं नाही. आम्ही या घरच्या सून आहोत, आम्हाला सगळं माहिती आहे, मी सगळं मनापासून करतो, आम्ही बनवलं टिफिन तुला देतो. तेव्हा या ठिकाणी हा एजे बोलतो, हे बघ, मी काय तुला माझी कामं वगैरे सगळ्या गोष्टी करायला सांगितलं नाही, तुम्ही ज्या काही गोष्टी करताय नाही ते खूप प्रेमापोटी करताय, त्यासाठी thank you, पण मी माझी सगळी कामं करू शकतो असं बोलताना दिसते. आणि ते जे टोमणे लीलाला मारतात तेव्हा या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देण्यापेक्षा चांगल्या गोष्टीकडे लक्ष दिलं ना तर मला आनंद होईल असं सुद्धा या ठिकाणी बोलताना या ठिकाणी दिसतोय. नंतर मग लीला इथे आजीकडे जाताना दिसते आणि तिला सांगताना दिसते, एजेकडे माझ्याकडे काहीतरी आज मागितले पण नक्की काय कळालं नाही. तेव्हा नक्की एजे काय म्हणाल सांग. तेव्हा अशी गोष्ट माझ्यासाठी काहीतरी कर ज्याने मला आनंद सुख भेटेल असं ते मला म्हणत होते, असं ही लीला आजीला विचारताना या ठिकाणी इकडे आपल्याला दिसत आहे. तेव्हा इकडे तुम्हाला पाहायला मिळेल की या लीलाला काही सुचत नाही, काय कळत नाही. तेव्हा बोलते तो काय म्हणला, आवडती व्यक्ती आहे, त्याला बोलण्यात त्यांनी कधीतरी तुला बोलायला असेल ना, त्याला काय आवडतं काय नाही, इनडायरेक्टली तर बोलला असेल, तुला माहीत असेल ना, कधीतरी तुमचं बोलणं झालं असेल ना. तेव्हा हो, ते मला मागे बोलले होते, मला ओरिजिनल जी लीला आहे ती मला खूप आवडते. मग ओरिजिनल लीला काय काय करू शकते, काय काय नाही करू शकते, या गोष्टीचा तू विचार कर ना. तेव्हा आता मी काय करू, तो विचार करताना दिसते आणि तिला तेव्हा काही कळत नाही. आणि ते दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की ते ऑफिसमध्ये ह्या ठिकाणी हा विजय वगैरे खूप काम करत असतो. तेवढ्यात तिथं तुम्हाला पाहायला मिळेल की लीला येताना दिसते. लीला तू इथे काय करत आहे, हे ऑफिस आहे. तेव्हा काय करायचं सांगा ना, मी या ठिकाणी दिवसभर घरी असते, मला खूपच कंटाळा आला म्हणून मी इकडे आले. तुम्हाला काय आठवण येत नाही का माझी? अरे काय सांगू लीला, इथं आल्यापासून मला खूप आठवण येते, एक क्षण तुझ्या विना राहू शकत नाही. आणि या ठिकाणी मिठी मारताना त्या ठिकाणी दिसते. त्यानंतर विश्वा सर सर सर, अरे लीला तुम्हाला सर का म्हणत ते, असं तो बोलताना दिसतो. अहो मी विश्वाच आहे. तो लगेच त्याला दूर करतो, सॉरी सॉरी असं बोलताना सुद्धा या ठिकाणी तो हा विश्वाला दिसतो. सॉरी नाही, मला सॉरी म्हणायला पाहिजे, मी असं अचानक यायलाच नको हवं होतं. नाही नाही तसं काही नाही, मी तुम्हाला एक सर बोलू का, लहान तुम्ही मोठा घास, तेव्हा तुम्हाला काय होतं ते कळत नाही आणि मला पण सांगता येत नाही. एक काम करा ना, मी आजची सगळी कामं उद्यावर टाकला आणि घरी जा. तेव्हा काय बोलतोय तू, आणि तो जाताना दिसतोय. Wrong, what's wrong with me, असं हा या ठिकाणी लीला च्या बाबतीत याचे विचार करताना दिसतोय. आणि त्यानंतर हे दोघंही बाहेर आल्यानंतर समोर लीला मस्त चावी गाडीची घेऊन इथे फिरवत असते आणि या ठिकाणी एजे तिला बघतो आणि विश्व पण बघतो आणि एजे या ठिकाणी बोलतो की अरे काय सांगायचं आता, काय झालं दिवसभरात मला नुसतं त्या लीलाचेच भास होत आहेत, आता पण भास होत आहेत. तेव्हा हा विश्व बोलतो मला पण भास होत आहेत. तेव्हा तो बघतो आणि खाली दुर्लक्ष करतो, तिला वाटतं भास आहे त्याला, पण इथे ही लीला भडकतो या विश्वाला पण होतं, हे काय चाललंय, मला काय दुर्लक्ष केलं. तेव्हा विश्वा बोलतो आणि इथे हा विश्व बोलतो अरे ही लीला वहिनी खरंच आहे. तेव्हा हा बघतो तो हो खरंच होत बघते, तू इथे काय करते? काय नाही, तुम्ही मला म्हटले होते ना मला जे आवडेल ते तुम्ही करायचं म्हणून, तर मग तुम्हाला काय आवडतं ना ते मला खूप चांगलं कळलं आहे, त्यासाठीच मी आले. आपल्याला मस्तपैकी बुलेटवर लाँग ड्राईव्हला जायचं आहे. तेव्हा हा बोलतो काय बुलेटवर, मागं मी बुलेट आणली तर मला खूप ओरडले, आता एजे आणि या बुलेटवर शक्यच नाही. तेव्हा काय नाही शक्य, शक्य आहे असं एजे या त्याने बोलताना दिसतोय. खरंच तुम्ही बसणार? हो, का नाही बसणार? तेव्हा मला विश्वासच बसत नाही. तेव्हा ही तिला त्याला चिमटा काढताना दिसते, आता बसला का विश्वास? तेव्हा हो हो बसला, तुम्ही पण येताय का? हा मला नाक्यावर सोडा ना. तेव्हा तो एजे कोण होतो, नाही नाही मस्करी केली आणि तो तिथून निघून जाताना दिसतोय. आज काय प्लॅन मग, चल मी गाडीची चावी देते, पण त्याआधी माझ्या तीन गोष्टी कायम लक्षात ठेवायच्या. एक, या ठिकाणी मी तुम्हाला घट्ट मिठी मारून बसणार. दुसरी, या ठिकाणी जर तुम्ही फास्ट गाडी मारली तर मी मोठ्या मोठ्याने गाणे गाणार, तुम्ही मला काहीच बोलणार नाही. आणि तिसरी काय म्हणतो तो तुम्हाला माहीतच असेल, कळलंच असेल. हो मला समजलं. आणि या ठिकाणी हे दोघेही बाईकवर बसतात, हा एजे गाडी चालतो आणि ही मागून घट्ट मिठी मारून या एजेला बसलेले असतात. चला आता, आणि हे लॉंग ड्राईव्हला निघताना या ठिकाणी आपल्याला दिसतात. दुसरीकडे मात्र इथे तुम्हाला पाहायला मिळेल की इथे एजे तो ऑफिसला असतो, परंतु लीला मात्र या ठिकाणी कोणाला कुठेच दिसत नाही. विचारतो किशोर वगैरे, लीला कुठे दिसत नाही. तेव्हा ते ड्रायव्हिंगला गेले लॉंग ड्राईव्हला. काय? तेव्हा हा विश्वा तिकडे होतो. लॉंग ड्राईव्ह म्हणजे एकदम चांगलं लॉंग ड्राईव्हला गेलेले आहेत असं बोलताना दिसतो. आधी त्यांना काही कळत नाही. तेव्हा मग तो या ठिकाणी सांगतो काही नाही, ऑफिसमध्ये आम्ही काम वगैरे करत होतो, लीला आई तिथे आल्या आणि तिथं येऊन मग मस्त बुलेटवर गाडी घेऊन आल्या आणि ते मग एजेला या ठिकाणी काहीतरी बोलले, ते कुठेतरी सरप्राईज म्हणून नेले आणि ते मस्त बुलेटवर लॉंग ड्राईव्हला गेलेले आहेत असं हा सांगताना या ठिकाणी आपल्याला दिसतोय. आणि हे सगळं ऐकून दुर्गा किशोरला, लक्ष्मी सरस्वतीला खूप मोठा धक्का बसताना इथे आपल्याला दिसत आहे. आणि या ठिकाणी पुढे तुम्हाला पाहायला मिळेल की ही लीला एका ठिकाणी या एजेला घेऊन येते आणि हे ठिकाण एकदम मंदिराच्या इथे असतं आणि एकदम शांत असतं. ही डोळे झाकाय सांगते आणि बसवते, आता डोळे उघडा. आणि आसपास एकदम गार्डन छान असतं आणि एकदम शांत वातावरण असतं. मुंबईत एवढं शांत ठिकाण हो आहे. आणि ही बर्फाचा गोळा वगैरे बनवून आणते, एजेला खावा म्हणते, तो खातो. कसाही विचारते एजे लीला, ठीक आहे. आणि तो स्वतःचा गोळा तिला खायला देतो आणि तिचा उष्टा गोळा खातो. आता एकदम परफेक्ट आहे असं बोलताना इथे आपल्याला दिसतोय.
आणि हे दोघेही खूप छान टाईम इथे स्पेंड करताना दिसतात. त्यामुळे आता नवरी मिळो विठ्ठलाला या मालिकेमध्ये आता अजून यापुढे अजून काही काही दाखवतात हे आपल्याला पाहायला मजा येईल. अशाच मालिकेचे रिव्ह्यू पाहण्यासाठी माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब.